1911 साली कलकत्ता येथे राष्ट्रगीताचे निर्माते रवींद्रनाथ टागोर यांनी तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नर जॉर्ज पंचम यांची स्तुती केली होती. त्यांनी जनगणमन हे राष्ट्रगीत गायले. पंचम यांनी भारतावर अनेक अन्याय अत्याचार केले आहे, त्यामुळे देशाचे खरे राष्ट्रगीत जनगणमन नाही तर वंदे मातरम असले पाहिजे, असं विधान गोदाधामचे मठाधिपती रामगिरीजी महाराज यांनी केलंय. तसेच यासाठी आपल्याला संघर्षाची तयारी ठेवावी लागेल, असं देखील महंत रामगिरीजी महाराज म्हणाले आहेत. अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन आणि मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेला वर्षपूर्ती होण्याच्या पार्श्वभूमीवर प्रभू श्रीरामांची महिमा सांगणारा आणि विचार मांडणारा मिशन अयोध्या हा चित्रपट 24 जानेवारी रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. मिशन अयोध्या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा महंत रामगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत 7 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगर शहरातील एका मॉलमध्ये संपन्न झाला. या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चिंग प्रसंगी ते बोलत होते. देशाचे खरे राष्ट्रगीत जनगणमन नाही तर वंदे मातरम असले पाहिजे, असं विधान त्यांनी केलं आहे. तसेच यासाठी आपल्याला संघर्ष करण्याची तयारी ठेवावी लागेल, असं देखील महंत रामगिरीजी महाराज म्हणाले आहेत.
रवींद्रनाथ टागोरांनी कलकत्त्याला गायलं, कोणासमोर गायलं? जॉर्ज पंचम समोर गायलं. हा जॉर्ज पंचम कोण होता? हा जॉर्ज पंचम ब्रिटिश राजा होता, जो भारतावर अन्याय करीत होता, अत्याचार करीत होता. त्याच्या समोर हे गीत गायलेलं आहे आणि त्याच्या समर्थनार्थ हे गीत गायलेलं आहे, राष्ट्राला संबोधून नाही. पुढं भविष्यामध्ये याचाही संघर्ष करावा लागेल, म्हणून खरं राष्ट्रगीत वंदे मातरम असलं पाहिजे. वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम सस्यश्यामलाम मातरम, हे खरं राष्ट्रगीत आहे. याचं मी विश्लेषण करून थोडक्यात सांगेल आपल्याला, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याशी कसा धोका होतो, आजपर्यंत होत आलेला आहे आणि अजूनही होत आहे. 1911चा तो प्रसंग, जॉर्ज पंचमच्या समोर रवींद्रनाथ टागोर उभे आहेत आणि जॉर्ज पंचमची स्तुती गात आहेत. काय स्तुती गात आहेत? जनगण मन अधिनायक जय हे. कोण? जॉर्ज पंचम. ज्या जॉर्ज पंचमने भारतावर अत्याचार केले, ब्रिटिश जॉर्ज पंचम, त्या जॉर्ज पंचमची रवींद्रनाथ टागोर स्तुती करतायत आणि काय सांगतायत? जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, तुम्ही भारताचे भाग्य विधाता आहात. कोण? जॉर्ज पंचम. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा हे सर्व प्रांतांची नाव आहेत. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा, काय करतायत? उच्छल जलधी तरंग, यातून जे तरंग निघतायत, कशाचे तरंग निघतायत? तव शुभ नामे जागे, तर तुमच्या शुभ नामाच्या ठिकाणी जागे आहेत. तव शुभ आशिष मागे, तुमच्याकरता भगवंतला आशीर्वाद मागतायत. तव शुभ आशिष मागे गाये तव जय गाथा, तुमची जय जय गाथा गातायत. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, या भारताचे तुम्ही भाग्य विधाता आहात. अशा प्रकारची स्तुती ही जॉर्ज पंचमची रवींद्रनाथ टागोर यांनी केलेली आहेत.
पिक्चरचं नाव परत पहिल्यापासून. हा, रोल.
मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून जी रामराज्याची संकल्पना मांडलेली आहेत ती समाजापर्यंत पोहोचावी, तरुणांपर्यंत पोहोचावी आणि हा आदर्श प्रत्येकाच्या हृदयामध्ये दृढ व्हावा, हा उद्देश जो आहे हा सफल होण्याकरता सर्व तरुणांनी निश्चित या चित्रपटाला पाहावं.
सर, लॉन्चिंग तर चांगलं थाटात झालं आहे तुमच्या आशीर्वादाने, पण तुमचं नाव म्हटलं की कुठेतरी वाद उभा राहतो, राष्ट्रगीताचा अपमान झाल्यासारखा आहे भावना.
बर.
याच्यावर थोडं हे करावं, कारण की ही योग्य वेळ होती का राष्ट्रगीताचा अपमान करण्याची?
नाही, विषय आहे मान अपमान विषय नाही, हे विश्लेषण आहे, अपमान करण्याचा विषय नाही. सत्य मांडणं याला जर तुम्ही अपमान म्हणत असाल तर मग ते दुर्दैव आहे. जे सत्य आहे ते मांडलेलं आहे. कदाचित हा विषय इतिहास जो आहे तुम्ही शोधा, जे मी बोललेलो आहे ते असत्य तुम्हाला वाटत असेल तर मग तुम्ही त्या विषयावर सांगू शकता किंवा बोलू शकता, विश्लेषण करू शकता. आम्ही विश्लेषण केलेलं आहे, अपमान हा विषय नाही.
तुमची काय मागणी आहे? राष्ट्रगीत बदलायला पाहिजे?
माझी मागणी अशी आहे की राष्ट्रगीत असं असावं की त्यातून समाज, देशाचं प्रबोधन व्हावं किंवा देशाला उद्देशून असावं. हा एक माझा उद्देश आहे त्या पाठीमागचा.
मंदिर पाडून मस्जिद बनू नये हा संदेश का का दिला?
हा संदेश असा आहे की कोणत्याही मस्जिद असेल, चर्च असेल, कोणालाही आपला विरोध नाही, परंतु मंदिर पाडून जर कोणी मस्जिद करीत असेल तर हे दुर्दैव आहे, हे दुःखद आहे आणि हे घडू नये याकरता अशा प्रकारचं आम्ही बोललो.